आपल्या विचार प्रक्रियेमुळंच आपल्याला आजार होतात. आपली विचार प्रक्रिया कशी आहे यावर आपलं संपूर्ण आयुष्य आणि आपलं आरोग्य अवलंबून असतं. नेमकं आपण काय विचार करतो, किती विचार आपल्या मनामध्ये असतात दैनंदिन जीवनामध्ये आणि त्या विचाराचा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होत असतो. आपण जर सतत निगेटिव्ह विचार करत असो तर निगेटिव्ह अशाच गोष्टी आपल्या बॉडीवरती त्या ठिकाणी आपल्यावरती परिणाम करायला लागतात. आपण जर पॉझिटिव्ह विचार करत असू तर पॉझिटिव्ह गोष्टीच आपल्या बॉडीवरती परिणाम करायला लागतात. आपल्या जीवनामध्ये जे जे दुःख आपण भोगलंय त्या दुःखाच्या अनुरूप आपल्याला एक वेदना त्या ठिकाणी मिळून जाते. आपण जसे एखाद्याविषयी असूया, मनामध्ये राग द्वेष जर निर्माण करत असू तर ह्या गाठी आपल्या शरीरामध्ये बनायला लागतात, व्याधी आपल्या शरीरामध्ये बनायला लागतात. विनाकारण कुणाविषयी राग द्वेष जर आपण सतत माइंडमध्ये जर ठेवत आलो आणि त्याचाच जर सतत दैनंदिन जीवनामध्ये विचार करत आलो तर त्याचा निगेटिव्ह असा भयंकर परिणाम आपल्या बॉडीवरती होतो. आणि जर सतत व्यक्ती याच मनस्थितीमध्ये जर राहिला तर असाध्य रोगसुद्धा त्याला व्हायला लागतात. कारण फक्त हे त्याचं माइंड असतं आणि ते रोगसुद्धा तो बरा करू शकतो, ते व्याधीसुद्धा, ते डिसीजसुद्धा तो हील करू शकतो जेव्हा तो पॉझिटिव्हली त्या गोष्टीकडं पाहू लागतो आणि मनातून त्या गोष्टींना, त्या आजारांना आदेश देत असतो की मी आता त्या आजारातून बरा झालोय, मला फार चांगलं फील होतंय, मला स्वर्गीय आनंद येतोय, त्या आजाराची लक्षणं आता मला माझ्या शरीरामध्ये दिसत नाहीत, मला कोणत्याही वेदना त्या ठिकाणी दिसत नाहीत, आता मी पूर्णतः या ठिकाणी आल्हाददायक वातावरणामध्ये जगल्याचा अनुभव मला येतोय, मी पूर्णतः सक्षमरित्या या ठिकाणी बरा होतोय. हे आदेश जेव्हा मेंदूला जातात तेव्हा नक्कीच त्या आजारावरती आपण हील करायला लागतो आणि आपले आजारसुद्धा बरे व्हायला लागतात. नमस्कार.